The Daily Update News.
राजकीय वैमनस्यातून वचपा काढण्यासाठी चक्क विरोधकांच्या घराभोवती रात्री दरम्यान तारा बांधून त्यात वीज प्रवाह सोडण्यात आलाय. यात एक सदतीस वर्ष महिलेचा विजेच्या धक्क्याने जागीच मृत्यू झालाय, तर तिचा पती यात जखमी झाला आहे. ही घटना यवतमाळच्या घाटंजी पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या अंजी नाईक येथे उघडकीस आली आहे. सविता पवार असं करंट लागून मृत झालेल्या महिलेचं नाव आहे, तर मनीष पवार असं जखमी झालेल्या मृतक महिलेच्या पतीचं नाव आहे. घराला करंट लावून जीवे मारण्याचा कट रचल्याचा आरोप मृतकाचे काका दत्ता पवार यांनी केले. मृत महिलेच्या पतीने घाटंजी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. गावात अनुचित घटना घडू नये यासाठी गावात दंगल नियंत्रक पथक आणि पोलीस कर्मचाऱ्यांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आलाय. या प्रकरणी मनीष देवराव पवार यांच्या तक्रारीवरून घाटंजी पोलिसांनी इंदल राठोड, सुदाम चव्हाण, गणेश राठोड, विनोद चव्हाण, राजू जाधव, चेतन चव्हाण या सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. घटनेनंतर घाटंजी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे.
दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन तीस वाजता सुमारास फिर्यादी मनीष देवराव पवार व त्यांची पत्नी सौ सविता मनीष पवार ह्या बाथरूम घराच्या बाहेर असल्याने बाथरूमकरिता उठले असता त्यांची पत्नी आणि त्यांना करंट लागला आणि त्या करंटमध्ये ते त्यांची पत्नी दगावली आणि त्यांना ते जखमी झाले. त्यानंतर त्या पत्नीला तात्काळ उपचाराकरिता करंट लागल्यानंतर त्यांनी आर्णी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्या ठिकाणी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले आणि त्यांचे पोस्टमॉर्टम कामी प्रेत जे आहे ते यवतमाळला नेण्यात आले आणि त्या ठिकाणी त्यांच्या प्रेतावर पोस्टमॉर्टम करण्यात आले. काल त्यांच्या प्रेतावर अंतिम संस्कार झालेले आहेत. या प्रकरणात त्यांनी जी पोलीस स्टेशनला तक्रार दिली त्या तक्रारीत त्यांनी इंदल राठोड, सुदाम चव्हाण, गणेश राठोड, विनोद चव्हाण आणि राजू जाधव या गावातील सहा लोकांनी राजकीय आकसापोटी त्यांच्या घराच्या दरवाजाला करंट लावला आणि त्यामुळे त्यांच्या पत्नीचा मृत्यू झाला असे आरोप तक्रारीत केलेले आहेत. त्या तक्रारीवरून कलम एकशे तीन तीन पाच भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा अधिक तपास सुरू आहे. सदर गुन्ह्यात आतापर्यंत दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. उर्वरित आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे.
आमची आमचे हे जे कृत्य घडलेलं आहे साहेब, विरोधकांनी अं, ग्रामपंचायतच्या इलेक्शनपासून सत्ता आमच्याकडे असल्यामुळे विरोधकांनी हे कट रचून आम्हाला संपवण्याचं कट केलं होतं त्यांनी सगळ्यांना. अजूनपर्यंत अजूनपर्यंत म्हणजे कमीत कमी तीस ते पस्तीस वर्षापर्यंत सत्ता आमच्याकडे आहे ग्रामपंचायतची. त्याच्यामुळे हे लोक चिडून अं, आम्हाला संपवण्याचा कट रचलं होतं. हे लोक होते साहेब इंदल मोतीराम राठोड, सुदाम चव्हाण, विनोद चव्हाण, अं, गणेश राठोड, अं, राजू कवडू जाधव आणि एक आणि, अं, निवृत्तीच काय चेती चव्हाण असे लोक होते. हे रात्री पाणी येत होतं, पाण्यामुळे आम्ही झोपून होतो. झोपेमध्ये यांनी हे कृत्य करून निघून गेले. निघून गेल्यानंतर पावणे तीनच्या सुमारास माझी भावसून बाहेर लघवीसाठी निघाली, संडासला बाथरूमला जाण्यासाठी निघाली, तर एकदम करंट लागल्यामुळे ती खाली पडली. पडल्याबरोबर जो त्याचा मिस्टर होता, म्हणजे त्याचा नवरा जो होता, तोही त्याच्यावर पडल्यामुळे तो दोन तीन कोरंडला खाऊन तोही खाली पडला. लोखंडी बाहेर आणलं कमीत कमी शंभर सव्वाशे फूट. सुरुवात केली त्या तिकून, म्हणजे आवारातून सुरुवात केली आणि बंद इथं जे रोड आहे, हे भिंत आहे, या भिंतीला बोर्ड होतं, या बोर्डमध्ये त्यांनी पिन टाकून सुरुवात करून दिली.
तुमचं काय नाव?
माझं नाव दत्ता पवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.